अन्नातून विषबाधेनंतर राहुल गांधी पुन्हा सक्रिय, अमरावती, सोलापुरात उडवणार प्रचाराचा धुरळा. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळते आहे. पहिल्या टप्प्यातील निवडणुका पार पडल्या आहेत. दुसऱ्या टप्प्यातील मतदानाची तयारी सुरू आहे. राज्यामध्ये उमेदवारांच्या प्रचारार्थ पक्षातील दिग्गज नेते उतरल्याचं पाहायला मिळत आहे. सोलापूरमध्ये 26 एप्रिल तर अमरावतीमध्ये 7 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी उद्या 24 एप्रिल रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. ते अमरावती लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेला संबोधित करणार आहेत. अन्नातून विषबाधेनंतर राहुल गांधी यांना पुन्हा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसच्या सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ उद्या राहुल गांधींची जाहीर सभा होणार आहे. सोलापुरातील मरिआई चौकातील एक्झिबिशन मैदानावर जाहीर सभा पार पडणार आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी राहुल गांधी यांच्या सभास्थळाची पाहणी केली आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीतून वंचितच्या उमेदवाराने माघार घेतल्यामुळे आता आमदार प्रणिती शिंदे विरोधात आमदार राम सातपुते यांच्याशी थेट लढत होणार आहे. या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Amravati.